तुझा मनाचा मान घेऊन येतो दर्या कारले डोंगराव वार घुमे या गान तुझे संगान रंग उरवतान देवलाव तुझे नावानी नाव डुलती दर्यान सागरान ग दर्यान सागरान पालखीला नाचीन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग चैताचे महिन्यान.
अरे बोलो प्रभु सियापति रामचंद्र की.
मित्रांनो आता आहे ना आपण सकाळी सहा वाजता मित्रांनो चालवायला सुरुवात केली. शिंगरोबा घाट आहे मित्रांनो, सात ते आठ किलोमीटर मित्रांनो. खंडाला इथे नाश्ता आहे मित्रांनो, तिथं आम्ही जाऊ. दोन अडीच दोन तास तर लागतील मित्रांनो. तिथे गेल्यानंतर डायरेक्ट भेटू. आणि आता आपली आजचा शेवटचा दिवस एकविरा.
मित्रांनो आता आहे ना आपण सकाळची सहा वाजता मित्रांनो सुटलो होतो आणि जवळपास आपण एका तासामध्ये आपण शिंगरोबा देवाच्या मंदिराजवळ मित्रांनो आलोय. तिथं पाच मिनिटं आपली विश्रांती होईल, त्याच्यानंतर आपली पुढे निघा सुरुवात होईल मित्रांनो. आता सर्वात जाऊ म्हणजे दर्शन घेऊ, त्याच्यानंतर लगेच आपण निघू. आणि मित्रांनो तुम्ही समोर बघू शकता दत्ताराम दादा आहे आणि पुढं आपली पालखी चालते मित्रांनो हळूहळू. तर चला मित्रांनो आता डायरेक्ट भेटू. हे बघा कशा प्रकारे मित्रांनो आपले मित्र झेंडा घेऊन मित्रांनो धावत आहेत मित्रांनो. पुढच्या झेंड्यावरचे मित्र आहेत, सहकारी मित्रांनो आपले माऊली आहेत सर्व.
या काय कारले डोंगरान आई माझी बसली मानान, या काय कारले डोंगरान आई माझी बसली मानान, बसली मानान करण्या भक्ताचं रक्षण, बसली मानान करण्या भक्ताचं रक्षण.
आई वट्टी भरीन ग खनाची, खनान नारलाची, माझे पाठीव हात हाई आईचा, मग भीती कनाची. हे आई वटी भरीन ग खनाची, खनान नारलाची, माझे पाठीव हात हाई आईचा, मग भीती कनाची. तुझे पायाशी येईन वर्षाच्या दावणी देईन, तुझे पायाशी येईन वर्षाच्या दावणी देईन.
युट्यूबला देखा.
बसली मानान करण्या भक्ताचं रक्षण, बसली मानान करण्या भक्ताचं रक्षण.
नक्की या, कमेंट करून टाका येणार की.
तुझ्या येण्यान येण्यान पावन झाली धरती, सदा सुखाची छाया अशीच ग.
अरे तर मित्रांनो आता आहे ना आपण पोचलोय वरती शिंगरोबाच्या घाटावरती मित्रांनो. आणि आपल्या सोबत आहे ती ताई. ताई आई दे. तर मित्रांनो आता आहे ना जे आपण चा चार ते पाच दिवस मित्रांनो चालतो एकविरेला आणि आपल्याला म्हणजे वारकऱ्यांना जेवण पुरवतात मित्रांनो, म्हणजे अन्नपूर्ण साक्षात देतात आपल्याला. जे आपण पोचतो तर आपल्या टायमावर आपल्याला जेवण पुरवतात आपली ताई. ताई आहे की मित्रांनो आता आहे ना आपण मगाशी आपल्याला ताई भेटली, ताईचं आपण तुम्हाला ओळख केली आणि आपले मित्र तर तर ते जे साहेब प्रजुला तुम्हाला आता आजचा चौथा दिवस आहे, तर आज तुम्हाला कसं वाटतंय? आज आपण कारल्याला पोचणार
आज मस्त वाटतं साहेब.
आणि आपल्या चालता चालता आईचं नाव एकच नाव आपल्या तोंडात असतं, ते आई माऊलीचा आहे आहे.
उदो उदो. हॅलो हॅलो.
हा मित्रांनो जल्लोष ना आपण करत मित्रांनो एकविराला नेहमी चार दिवस मित्रांनो चालत असतो. तर चला मित्रांनो आता थोड्या टायमानंतर आपण पोहोचू ते म्हणजे खंडाळा घाटवर आपण वरती आहो मित्रांनो. खाली गेल्यानंतर मित्रांनो तिथं पण आपल्याला खूप अशी मजा असते मित्रांनो. आणि आपला गणेश दादा आहे ना त्याचा मित्रांनो तिथं नाश्ता असतोय. तर चला तर मित्रांनो आता आहे ना कल्याणताई आणि वहिनी आहे, तर तुमची ही पहिलीच वारी असं मला वाटते एकविराची, तुम्हाला कसं वाटते?
हा ताई, पहिलीच वारी
मस्त मस्त, छान छान वाटते.
आणि पाय बी काय दुखतात?
नाही नाही, मस्त स्ट्रॉंग झालं आता.
<laughs>
नमस्कार नमस्कार मित्रांनो.
हो
हे नाचता नाचता
ना ना आता तुला येते
का ग तुम्ही रुसल्या, का ग तुम्ही रुसल्या, काय पाहिजे बायानं मग?
अरे बा, बाईंच्या नवसाचा तरवा येरेच्या जत्रेला गेला पाहिजे, गेला पाहिजे.
काय चला आणि नामकरणासोबत फोटो काढायला हो. कोणता नामकरणासोबत वाटते पोली दाखवा.
तुझ्या नाचते ठेवला.
तर मित्रांनो आता आहे ना, जेव्हा आपण पालखी चालतो आणि पालखी चालत असताना मित्रांनो बोलतात ना, खरोखर आपल्या सोबत आई माऊली असते. हा बघा, गेले एक दोन किलोमीटर मित्रांनो आमच्यासोबत आपल्या दिंडी सोबत मित्रांनो चालतंय. हा बघा समोर. आणि तुम्ही कुठल्या पण दिंडीत जा मित्रांनो, तुम्हाला नक्कीच कुत्रा आहे ना हा दिंडीसोबत नक्कीच भेटणार मित्रांनो. कुठल्या पण दिंडीसोबत जा. आता हा आहे ना ते कुत्रा आमच्यासोबत पेन बापूची मंदिर इथून मित्रांनो आमच्यासोबत मित्रांनो कुत्रा ना आमच्या दिंडीसोबत मित्रांनो चालतंय. आणि आता आहे ना आम्ही कमीत कमी एक दीड तासावर आलाय मित्रांनो. जय जय. आपण नक्की मित्रांनो वारी वारीला जात असतो आपला मित्र पंढरपूरच्या मायवारीला मित्रांनो. या वेळेला ना तर पावसाली आपल्या गावातून दिंडी निघते मित्रांनो.
कडक आयले असते. तर मित्रांनो आता आहे ना आपण पोहोचलो फायनली एकविरा मित्रांनो. आणि थोड्या टाइम नंतर मित्रांनो नाचत गाचत आपण जाणार वरती. आणि अक्षय अक्षय क्रॉम आपल्यासोबत. अक्षय ये, गेले चार दिवस इच्छा होती त्याची व्हिडिओ मध्ये यायची. आणि या साईडला जय, त्याचा फेमस डायलॉग असला आपला दांडा. तर मित्रांनो आता आहे ना खूप आपण नाचत गाचत वरती जाणार. ते तुम्हाला मी थोड्या व्हिडिओ मध्ये दाखवणार, व्हिडिओ मध्ये कंटिन्यू दाखवणार.
होय.
काय लावायचं?
इथे मध्ये तवार शिव देखते, तवार शिव देखते.
ते कसं झालं?
अरे बोलो प्रभू सियापती रामचंद्र की.
ते टाकल्या ते.
आला रे आला आला रे आला आमचा शरद, आमचा शरद दादा शर्यत जिंकला भिवंडी अड्ड्यामध्ये. यो बबलू दादा शर्यत जिंकला भिवंडी अड्ड्यामध्ये.
चल चल चल.
यो बबलू मस्कन शर्यत जिंकला बोनिवली अड्ड्यामध्ये. यो बबलू.
करता जे रूम गेल्यावर नंतर जरा हे करा. करतो थोड्या टायमान, थोड्या टायमान करता, थोड्या टायमान करता.
कुठली पालखी?
अलिबाग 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 वर वरसोली
अलिबागची कुठली? आम्ही पण अलिबागचे, वरसोलीतले. अच्छा, आम्ही चौलचे अगराव.
चौलच्या व्हिडिओ करायचे यांची ते मेन आहे.
वरती गेली आता पालखी.
तर मित्रांनो आता ना गेल्या चार दिवसापासून आपण चालतो मित्रांनो. फायनली आपण आईच्या देवळाच्या समोर मित्रांनो आलोय.
मास नाही अरे
जवळजवळ आपली आता वारी पूर्ण होत आली मित्रांनो. थोड्या टायमानंतर आपण जाऊ, आईचं दर्शन घेऊ आणि आईचं दर्शन घेता घेता मित्रांनो आईची दोन चार गीतं घेऊ मित्रांनो.
आतमध्ये गेले दर्शनाला, दर्शनाला गेले.
तर चला फायनली आता थोड्याच टायमानंतर मित्रांनो एक ते दोन मिनिटानंतर फायनली आपण पोहोचलो मित्रांनो जवळपास. आता जाऊ ते म्हणजे मंदिरामध्ये दर्शनाला.
स्विच ऑफ
कोण राणे पाया पड एकामेकाचे. मित्रांनो, असे होते आपले एकविरा ते वरसोली अलिबाग ते कार्ला मित्रांनो, म्हणजे आईची आपली पालखी होती पायदिंडी मित्रांनो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू एका नवीन वेळ, तोपर्यंत बाय बाय.